देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
आज दुपारी चार ते साडेचार दरम्यान मालेगाव माहूरगड बसला मेहकरकडे जात असताना नाव्ह्याजवळ भीषण अपघात झाला असून यामध्ये दोन ठार तर बावीस जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. मृतांमध्ये सिंदखेड राजा येथील एका शाळकरी विद्यार्थ्याचा समावेश असून बसचा चालक गंभीर जखमी आहे. सिंदखेड राजा नाव्हा रोडवर वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून बचाव कार्य चालू आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रघुनाथ आघाव, लोणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.